पंढरपुरातून धनगर आरक्षणाचा उडणार भडका संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज आता आक्रमक भूमिका घेत असून पंढरपूर येथील टिळक स्मारक इथं उद्यापासून राज्य सरकार आणि प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात आमरण उपोषणाला बसणार असून यासाठी राज्यातील सर्व कानाकोपऱ्यातून धनगर समाज बांधव पंढरपूरमध्ये येत आहे जर धनगर समाजाच्या मागणीचा विचार नाही केलात शिंदे आणि फडणवीस यांचे सरकार घालवल्याशिवाय धनगर समाज शांत बसणार नाही असा इशारा पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आला राज्यातील प्रस्थापित नेत्यांना धनगर समाजाची ऍलर्जी असून त्यांना देखील येणाऱ्या काळात हिसका दाखवल्याशिवाय धनगर समाज शांत बसणार नाही असं देखील सांगितले पहा काय म्हणतात जमात महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मध्ये उद्या नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्यातील तीनशे साठ तालुक्यामधून शेकडो उपोषण करते धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी एवढ्या एकमेव मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत गेल्या अनेक वर्षापासून धनगर जमातीच्या आरक्षणाचा लढा हा प्रलंबित आहे आणि इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षांनी प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांनी धनगर जमातीच्या या न्याय हक्क अधिकाराच्या मागणीला धनगर जमातीला तोंडाला पाहणं पोचलेली आहेत विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे आणि ज्यांना आम्ही राज्याच्या अधिकारपदावरती मुख्यमंत्री पदावरती उपमुख्यमंत्री पदावरती बसवलं आणि ज्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो आत्ता देतो मग देतो न्यायालयातून देतो शिंदे समितीमधून देतो अशा प्रकारची भलावण करत खोटं बोलत गेली दहा वर्ष सत्तेचा राजशकट हाकला त्यांना हा शेवटचा निर्वाणीचा इशारा आहे ह्या माध्यमातून या, या राज्यातील दोन करोडची मतदारसंख्या असलेला प्रचंड मोठा जातसमूह अत्यंत आक्रोशित आणि आक्रंदित असून पंढरपूरच्या दिशेनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या वेग जिल्ह्यातील धनगर बांधवांनी या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या आरक्षणाचा एल्गार या ठिकाणी आपण पुकारलेला आहे एक तर आता ह्या सरकारला आम्हाला धनगरांच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी लागेल, ना हो। हो लागेल। नाही तर पाय उतार होऊन परागंदा व्हावं लागेल आम्ही त्यांच्या राजकीय पक्षाचा समूळ विनाश करू शकतो एवढी मोठी मतदारसंख्या आमच्यामध्ये आहे आमची न्याय हक्काची मागणी आहे ती कुणाच्या विरोधात नाहीये सध्या उच्च सर्वोच्च न्यायालयातून आलेले काही निकाल आहेत आणि संपूर्ण परिस्थिती अनुकूल आहे शिंदे समिती गठीत केलेले नऊ महिने झालेला आहे आणि सरकारकडं सर्व कागदपत्र असताना सर्व राजकीय पक्षांना विरोधी पक्षांना सत्तेतल्या पक्षांना हा संपूर्ण प्रश्न विधित आहे आणि म्हणून तातडीनं या ठिकाणी धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना आता पंढरपूरच्या दिशेनं आगेकूच करावं आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्यासमोर जे सुंबरानं मांडलेलं आहे या सुंबरानं मांडलेल्यामध्ये महाराष्ट्रातील थी सर्व राजकीय पक्ष आता बाधित झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि सर्वात मोठी बाधा की भारतीय जनता पार्टी शिंदेसाहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रपती यांना होणार आहे त्यामुळं सरकारनं सजग व्हावं आणि लवकरात लवकर काही तासामध्ये धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून प्राथमिक स्वरूपामध्ये दहा एसटीची सर्टिफिकेट घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरमध्ये यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यायची काही आवश्यकता नाही कारण सर्व पक्षामध्ये इतर जातीचे सगळी लोक असतात धनगरांची चार दोन माणसं आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून या आरक्षणाच्या भूमिकेला न्याय देण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलेला आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्याच काय तर कुठल्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी अजिबात राजीनामा द्यायची गरज नाही उलट त्यांनी तिथंच राहून आपल्या आपल्या पक्षावरती प्रचंड दबाव आणावा आणि धनगरांच्या एसटी आरक्षणासाठी सर्व पक्षांना अनुकूल करून घ्यावं उद्याच्या आंदोलनाला राज्यस्तरीय नेते कोण कोण सर्वजण असणार आहेत सगळ्या पक्षातले सगळे जण मंडळी असणार आहेत गोपीचंद पडळकर साहेब असू शकतात आदरणीय प्रकाश अण्णा डांगे साहेब असू शकतात महात्मी साहेब शकतात वडकुते साहेब असू शकतात सर्व दत्ता मामा बर्णे साहेब शकतात आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेले आहेत आणि ते काही मंडळी जरी आली नाहीत तरी कारण आम्ही काही लोकांना जाणीवपूर्वक मुंबईमध्ये थांबण्यास सांगितलेलं आहे सरकारमध्ये काही निर्णय होत आहेत सरकारने जर ऐन वेळेस बोलून घेतलं तर त्या ठिकाणी आमची काही मंडळी आमदार मंडळी माजी आमदार मंडळी असली पाहिजे आणि म्हणून हे आम्ही म्हणजे डिव्हिजन ऑफ वर्क असा विषय आहे बडिगोद्रीचं प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांचं जे आंदोलन त्याचे प्रमुख मुख्य हे सुद्धा माया बसले दीपकराव बोराडे ते उपोषण हे साठी होतं आमचं या ठिकाणचं उपोषण हे अनुसूचित जमातीसाठी आहे त्या उपोषणाचा आणि ह्या उपोषणाचा आर्थिक काहीही संबंध नाही असू शकतात आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे सन्मान आणि त्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवलेलं आहे ते समाजाचे नेते आहेत आमचे नाही त्यांनी तर परवादी सांगितलं की जर ह्या दोघांची तयारी असेल तर पहिलेही मीच करतो परवाशी ते हेली की आपण ती एकत्र चालले होते हेली पॅडामध्ये आम्ही होतो साहेब होते देवेंद्रजी होते अजितदादा होते आणि बावनकुळे साहेब आम्ही चर्चा करत असताना मी दादांना म्हणलं दादा तुमच्या मतदारसंघामध्ये जवळपास तीन साडेतीन लाख मतदार लोकसभा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दंगर आहेत तर मुलगी पांढरंगजी असं करूया सगळ्यात अगोदरची सही मीच करतो आणि त्यामुळे आम्हाला शंभर टक्के खात्री की हे सरकार एक दोन दिवसामध्येच हे आरक्षणाचं सर्टिफिकेट घेऊन येईल नाही अनुसूचित जमाती एस च्या आरक्षणाची अंमलबजावणी हा आमचा विषय आहे ज्या निर्णय शंभर टक्के धनगर जमा दोन करोडची लोकसंख्या असा जमात आहे आणि दोन करोड म्हणजे आता आपण पाहतो की आमदार खासदार सातशे मतापासून दोन तीन हजार मतापर्यंत होतात आणि असा कुठलाच मतदारसंघ नाही की ज्याच्यामध्ये पाच हजारापासून पन्नास हजारापर्यंत अगदी काय काय मतदारसंघामध्ये ऐंशी ऐंशी हजार मतदार धनगरांचे आहेत माळशिरस आहे सांगोला आहे मोहोळ आहे पंढरपूर हे ठिकाणच आम्ही निवडले पंढरपूरमध्ये प्रचंड मोठी संख्या आहे कसं आहे इथल्या काही प्रस्थापित राजकीय नेत्यांनी प्रस्थापित पक्षांनी जाणीवपूर्वक धनगर समाजाला जर एसटीचं आरक्षण मिळालं तर प्रस्थापित जातीचे किमान पन्नासिक आमदार दहा बारा खासदार घरी जातील आणि नंतर धनगर हा कारण स्वातंत्र्याच्या अगोदर आपण बघतो की आटकेपार झेंडे फडकावणाऱ्या वीरांमध्ये धनगर पुत्र होते आणि महाराष्ट्राचं म्हणजे ह्या देशामध्ये एकोणीसशे वर्ष राज्य करणारी जमात कुठली असेल तर ती धनगर आहे सम्राट चंद्रगुप्त मौर्य असतील सम्राट बिंबिसार असतील सम्राट अशोक असतील हे सगळे